नमस्ते. आज आपण लिंबाचं लोणचं बनवू. त्यासाठी पाचशे ग्रॅम लिंबू घेतलं आहे, अर्धा किलो स्वच्छ धुवून पुसून घेतले. गुळाचं करायचं आपल्याला गुळाचं लोणचं, त्यासाठी गूळ घेतला आहे. आपल्याला अर्धा किलो वापरायचा आहे, हा एक किलो आहे. अर्धा किलो लिंबू तर अर्धा किलो गूळ वापरणार आहोत. आणि पन्नास ग्रॅम मीठ घेतलं आहे. आधी लिंबू आपण आणि या दोन स्टेपमध्ये करणार आहोत हे लोणचं आपण. लिंबूचा रस काढून फक्त मिठामध्ये बुडवून ठेवायचे पंधरा दिवस बरणीत, रोज हलवायचे ते. त्याच्यानंतर पंधरा दिवसानंतर पुढची प्रोसेस करू, तेव्हा आपण मसाले दाखवू. गेले आपण एका भांड्यात बाउलमध्ये रस काढून घेऊ. तो रस गाळून घेणार, त्याच्यात बी असल्यामुळे आपल्याला रस वेगळा आणि साली वेगळ्या काढायच्या आहेत. नंतर एकत्र गाळून बरणीत भरू आपण मीठ घालून. काढून घेतला आहे. हे लिंबूचे सालं बघू शकता, एखादी बी असेल ते काढून घ्यायची, बियाचा कडसर चव येते. आपण त्यांना सगळं मीठ लावून चोळून घेऊ, बरणीत भरून घेऊ. पन्नास ग्राम मीठ आहे. आता आपण एक बरणी घेतली, काचेची बरणी, स्वच्छ धुवून त्याच्यात आपल्याला टाकून घ्यायचे. मीठ छान सगळीकडून लावून घेतलंय सालींना. रस गाळून घेऊ. आता गाळणी घेतली, कुठली गाळणी घेऊ शकतात, कपडाने गाळू शकता, छोटी गाळणी. बिया गाळून घ्यायच्या त्याच्यासाठी. आपण बरणीत रस टाकून घ्यायचा असं.
आपण आज लिंबाच्या साली आणि रस एकत्र करून ठेवला आहे. झाकण पक्क लावून घ्यायचं पॅक. आणि रोज असं आपण सकाळी किंवा दुपारी किंवा तरी रोज सगळीकडून असं हलवत राहायचंय. असं आपण एकवीस दिवस करायचंय. एकवीस दिवस आपण असंच बरणी उघडायची नाही, पूर्ण पॅक लावून ठेवायचं आणि रोज एक दोन वेळा दिवसातनं पूर्ण रस इकडे खाली वर लागेल असं हलवत राहायचंय. एकवीस दिवसांनी साली सगळ्या मुरल्या म्हणजे आपण त्याचं पुढची प्रोसेस तयार करू. आपले लिंबूचे साली मुरून गेले आहेत. आता लिंबू फोडी केल्या होत्या आपण, मिठात कालवल्या होत्या. तर वीस दिवस झाले, वीस दिवसात मुरले ते छान. काही वेळास वीस दिवस लागतात, काही वेळेस पंधरा दिवस लागतात. छान मुरले आहेत ते साली. आता आपण त्याला आता गुळामध्ये शिजवायला घेऊ. बघू शकता एकदम मुरले आहेत, एकदम गळून गेले ते, शिजल्यासारखे झाले. अर्धा किलो गूळ घेतला आहे आपण, त्यासाठी अर्धा किलो लिंबू होते, अर्धा किलो गूळ बारीक करून घेतला आहे. ऑर्गॅनिक गूळ आहे हा. त्यात लाल मिरची घ्यायची आपल्याला पाहिजे तेवढी, मीठ आधीच टाकलंय आपण. लाल मिरची घ्यायची, कोणाला जास्त कोणाला कमी पाहिजे तशा प्रमाणात घ्यायची. आपण हा गूळ आता गॅसवर पॅन ठेवला आहे. गॅसवर पॅन ठेवला आहे आपण, निर्लेपचं पॅन घेतलंय, नॉनस्टिकचं, थोडं जाड गुळाचं. गुळाचा पाक करायचा आहे आपल्याला. त्याच्यात गूळ टाकू. अर्धा किलो गूळ घेतलाय, जेवढे लिंबू तेवढा गूळ. साखरेचा पाक होण्यासाठी दोन मोठे चमचे पाणी घेतलंय. गुळाचा सॉरी गुळाचा पाक होण्यासाठी दोन मोठे चमचे पाणी घेतलंय. गुळ हे साखर म्हटलं गेलं नेहमीच प्रमाणे. त्याचा पाक बनवायचा आपल्याला, त्यासाठी पाणी टाकलं. सारखा हलवत राहून राहून गठोळ्या मोडून घ्यायच्या. आपला गूळ सगळा आता आपण त्याच्यात लिंबूच्या साली टाकू. गूळ आपला आता आपण लिंबूच्या फोडी टाकून घेणार आहोत. हळूहळू गरम येते गूळ.
लाल तिखट टाकणार आहोत, आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता तुम्ही ते. सारखं हलवत राहायचंय. पाच सात मिनिटं आपण त्याला शिजवणार आहोत. आपण जेवढं पाणी टाकलंय ते पाणी आटण्यापुरतं. दोन मोठे चमचे पाणी टाकले आपण त्याच्यात गुळामध्ये. पाच मिनिटं याला आपण उकळू दिलं साखरेच्या पाक आणि लिंबूच्या याला तयार झालं आपलं लोणचं. बघा ते बारीक बारीक ट्रान्सपरंट असे बुडबुडे बुडबुडे आलेले आहेत, म्हणजे पूर्ण त्याच्यातलं पाणी गेलंय. छान कलर आला आहे, एकदम काचेसारखा कलर आलाय त्याला, ट्रान्सपरंट झालंय ते सगळे त्याचे बुडबुडे ट्रान्सपरंट झाले. गार झाल्यावर थोडं ते घट्ट होईल. तयार झालं आपलं लोणचं. वीस दिवसात तयार होणारं लोणचं.